जर चॅनल ग्रो नाही झाला तर मग मला youtube बंद करू, कारण की इतकं म्हणजे चॅनल म्हणजे कमेंट तर काहीच येत नाही आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. तर आज खूप दिवसांनी मी आली आहे आणि का मी इतके दिवस ब्लॉग नाही केले हे मी तुम्हाला एंडिंगला सांगणार. तर हो, आज आहे मकर संक्रांती. संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला दिवसाची छानशी सुरुवात करूया. तर प्रिनेश गेलाय शाळेत आणि आऊ झोपली आहे अजून. सो <coughs> आता घरची कामं करायची आहेत जी काही झाली नाही आहेत अजून. आत्ताशी नऊ वाजत आहेत. सो हां, माझा आवाज एवढा व्यवस्थित नाही ऐकायला येणार कारण की खूप स्लो येतो आहे ऐकायला. बरं, इथे मी जेवण करायला चालली आहे. खूप उशीर झालेला मला. गोळी घेतल्यानंतर मला झोप लागली.
मी एक प्लेन डाळ बनवणार आहे जी नैवेद्यावर दिनेश जो नैवेद्य आणतो त्याच्यावर ती डाळ हमखास असते, ती म्हणजे जिरा डाळ, ज्याच्यात मिरची वगैरे काहीच नसते आणि मला ती खूप जास्त आवडते. सो आज मी ती बनवणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे. ते डाळ ही मी शिजत घातली आहे. शिजली ना की त्यानंतर आपण करणार आहोत.
चवीनुसार इथे मी मीठ घालते. आता घातल्यानंतर परत आपल्याला मीठ घालायचंच नाही आहे. त्यानंतर हळद घालते. इथे डाळ बऱ्यापैकी शिजली आहे आणि एका साईडला मी छोट्याशा तडका पॅनमध्ये साजूक तूप घातलं आहे दोन चमचे, एक चमचा जिरं घालायचं आहे आणि हिंग घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा. आता हे थोडंसं फुलू द्यायचं आहे आपल्याला आणि जसं हे गरम होईल आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सगळं असं मिक्स करायचं आहे. मला चमचा भेटत नव्हता तर मी चाकूने मिक्स केलं. तर हे ना जास्त एकदम तडतडू द्यायचं नाही तर करपेल. लगेच गॅस बंद करून टाकायचा आणि हे ना डायरेक्ट आपल्याला डाळीमध्ये घालायचं आहे.
आणि बस हे सर्व एकजीव करायचं आहे आणि एक उकळ येऊ द्यायची आहे आपल्याला. अशा प्रकारे आपली जिरा डाळ तयार आहे. ही तुम्ही जिरा राईससोबत खाऊ शकता, प्लेन राईससोबत खाऊ शकता आणि थोडंसं लोणचं आणि पापड असेल तर आहा, खूप छान लागेल. एकदा नक्की ट्राय करून बघा, मला तर खूप जास्त आवडली.
ची रेसिपी बरं मी इथे डांगर करते आहे, त्याची रेसिपी तुम्हाला शॉर्ट ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार. सो येस, दाखवते तुम्हाला. म्हणजे एक्झॅक्ट चण्याचा पोळाच म्हणायला हरकत नाही, पण हे लोक इथे छोटे छोटे करतात आणि याला म्हणतात डांगर. बरं याच्यात खोबरं पण घालतात, मी नाही घातलं.
तर इथे मी रेडी झाली आहे आणि आम्ही आता चाललो आहे हळदी कुंकूला, कारण की आज बऱ्याच लोकांकडे हळदी कुंकू आहे, पण मी दोन ठिकाणी जाणार आहे. सो हां,
माझ्यासोबत प्रिनेश आहे.
बाबू या.
पहिले आम्ही थंय वचून येता, मागीर तुमगेर येता.
या रे.
चला, मी खा खाली जात नाही याचं रिझन म्हणजे सध्या मला दम्याचा त्रास आहे आणि श्वास वर होतो सामका, म्हणून जात नाही मी कुठे. ते बाजूलाच आहे म्हणून चालली आहे. आपल्याला तिथे जायचं आहे, तर आम्ही जाऊन येतो पहिली. हम्म, बरी असा. बायला असतली तर आलेत माझ्यासोबत आणि मला टांग देत आहेत, बोलतायत मी पण नाही येणार. ठीक आहे, मैं भी क्या ही बोलू, जाते.
तर मी एका ठिकाणी जाऊन आलेली. आता हे मी शेजारी शांतेश भाऊंकडे गेली हळदी कुंकूला. बरं, तुम्ही बोलाल साडी का नाही नेसली, तर साडी मला खरंच प्रचंड आवडते, पण सध्या माझी तशी स्थिती नाही आहे साडी वगैरे नेसायची, नाहीतर नेसली असते. I hope की लवकर त्याच्यावर रिकवर होऊ दे मी आणि त्यानंतर मग सगळं व्यवस्थित साजरं करायला भेटेल.
बरं, इथे ना प्रिनेशची कंप्लेंट चालू होती की प्रिनेश किती मस्ती करतो, ऐकत नाही. ॲक्च्युली मी कधीच हळदी कुंकू चुकवला नव्हता, पण जेव्हापासून आहे ना मी प्रिनेश झाला आहे तेव्हापासून मी हळदी कुंकूला जाणं बंद केलं आणि खूप कंडिशन अशा झाल्या की नाही जायला भेटलं. पण मी खूप ट्राय करते की मी आहे ना शेजारी तरी जाऊ.
आम्ही घरी आलोय आणि छान होता. च्या पिवपाची.
तर मित्रांनो, आता मी सांगते की मी इतके दिवस ब्लॉग का नाही केला. पहिली गोष्ट म्हणजे मी मुंबईवरून जेव्हापासून आली आहे तेव्हापासून मी आजारीच आहे, पण त्याच्यात दोन तीन वेळा मी ब्लॉग केले. पण काय झालं ना की माझा जो खोकला आहे तो कंटिन्यू राहिला आणि तो इतका वाढला की मी साधं काहीच करू शकत नव्हती. तो मी विचार केला की एक हफ्त्याचा गॅप घेऊ आणि जरा खोकला वगैरे बरा होऊ दे आणि नंतर, कारण की ना एकदम चेहरा वगैरे असा ओढल्यासारखा झालेला आणि बिलकुल बोलण्याच्या स्थितीत नव्हती. अजून पण तेवढं नाही आहे, थोडं कमी झालं आहे, जास्त नाही. आणि हो, आणि ते अजून एक गोष्ट सांगायची ती म्हणजे आपल्या चॅनलचे जे व्ह्यूज आहेत ते खूप कमी झाले आहेत आणि चॅनल अशी ग्रो थोडा कमी झाला आहे आपल्या चॅनलचा आणि यासाठी मी खूप जास्त डिसअपॉइंट आहे. I know की आपले ब्लॉग्स येत नाही आहे म्हणूनच असणार आहे ते, पण माझी एकच रिक्वेस्ट आहे की प्लीज प्लीज मला सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला ग्रो करायला मला मदत करा. कारण की जर चॅनल ग्रो नाही झाला तर मग मला चॅनल बंद करावा लागेल आणि मला youtube बंद नाही करायचं आहे. पण बऱ्याच वेळा विचार आला जेव्हा मी आजारी होते तेव्हा की youtube बंद करू, कारण की इतकं म्हणजे चॅनल म्हणजे कमेंट तर काहीच येत नाही आहे, त्यामुळे मी खूप जास्त डिसअपॉइंट आहे त्या गोष्टीसाठी. आणि ह्याच्यात लपवण्यासारखं काही नाही आहे, आहे ते आहे, नाही आहे ते नाही आहे. सो मित्रांनो, तुम्हाला माझे ब्लॉग जरासे जरी आवडत असतील तर प्लीज प्लीज एक कमेंट करा. कमेंटने पैसे नाही भेटत, पण कमेंटने मोटिवेशन नक्की मिळतं. सो प्लीज काही चुकलं तर तेही सांगा, पण प्लीज एक कमेंट करा मित्रांनो. आणि I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आज आम्ही हळदी कुंकूला गेलेली. बरं, बाकीच्यांकडे मी शूट का नाही केलं कारण की सगळेच कम्फर्टेबल नसतात. शांतेश भाऊ घरचेच आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे इझी होतं मला शूट करणं. तर हो, आणि आता प्रिनेशला ना थोडा ताप आला आहे, त्यामुळे तो लवकर झोपला आहे. आणि हो, I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आजची रेसिपी कशी वाटली घरी नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही व्लॉग बघतात पण सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज एक सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट नक्की करा मित्रांनो. करणार ना? हे बघा खाली लाईकचं बटन आहे, कराल ना? तर आशा करते की तुम्ही माझे व्लॉग बघाल आणि तितकंच प्रेम द्याल. तर चला भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करू.